आपण आता पोचलोय Chatrapati शिवाजी महाराजांच्या मंदिराला. तर माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि आपण आता इकडे आपली गाडी. तर सुप्रभात मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सचिन तुमचं स्वागत करतो मुंबईकर सचिन या यूट्यूब चॅनलवर. तर अ, आजची आपली जी राईड असणार आहे ती तुम्हाला थंबनेल आणि अ, आपला कॅप्शन बघून समजलीच असेल. तर अ, आज पूर्ण पाऊस पडत होता सकाळपासून आणि आता थोडंसं धुकं पडलं आहे आणि पाऊस कमी झाला आहे. तर माझ्या मनामध्ये थोडं म्हणजे चालू होतं की जायचं की नाही जायचं, बट आता फायनली विचार केला आहे जायचं, तर आता निघालो आहे. तर चला, मी आता तुम्हाला डायरेक्टली भेटतो बाईकवर मोटोब्लॉग सेटअपमध्ये.
तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ता वाजलेत नऊ आणि आत्ता आपण आहोत मुंबई नाशिक हायवेवर. तर आपण चाललो आहे Chatrapati शिवाजी महाराजांच्या मंदिराला भेट द्यायला. खूप दिवसापासून म्हणजे माझ्या मनामध्ये चालू होतं की जायचं जायचं, पण मी वाट बघत होतो की पावसाला जाईल आणि पावसाला गेल्यानंतर मी हिमालयामध्ये मस्त राईड करेल. बट ठीक आहे, पावसाला काय जात नाही. आज सकाळपासून मी मी सकाळी साडेपाच वाजल्यापासून उठलोय आणि बघतोय बाहेर पाऊस धो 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 पाऊस पडतोय, पण फायनली पाऊस बंद झाला आणि मी निघालो. ठरवलं होतं म्हणजे जायचंच, भले पाऊस येऊ नाही तर काय येऊ, भले लेट झालं तरी चालेल, पण जायचं. तर ठीक आहे, माझ्यासोबत आहेत माझा भाऊ आहे छोटा आणि माझा भाचा आहे. त्या दोघांनी पण सांगितलं की आम्हाला पण यायचंच आहे, आम्हाला बघायचंच आहे, मागे लागले. मग आता नाही नाही बोलू शकत. आणि अवघ्या तुम्हाला तुम्ही एक ऑब्झर्वेशन पण करत असाल की मी जॅकेटसुद्धा नाही घातलंय. त्याचं कारण पण एक आहे की माझ्या घरापासून जास्तीत जास्त तीस ते बत्तीस किलोमीटर आहे लोकेशन. तर मी बोललो ठीक आहे, आपण सावकाशच जाणार आहोत, सो एवढं काय नाही, ठीक आहे. आता मस्त सूर्यदेवाने आपल्याला दर्शन दिलेलं आहे. सो आणि रस्त्यावर पण सुद्धा आता मस्त साईडला ग्रीनरी आहे. आणि मगाशी थोडं धुकं होतं, थोडं लेट झालं मला, बट मगाशी खूप सारं धुकं होतं. बाकी ठीक आहे, आपण जाऊया आता सरळ सरळ जे आपली स्पेस टेक्नॉलॉजी आहे तिचा आनंद घेत.
पोलीस काका आज का आहे, आज काय नाही आहे. तर ठीक आहे. अं, बाकी हा रोड तुम्हाला जर माहीतच असेल, अं, जो मुंबई नाशिक हायवे आपला, या रोडवर तुम्हाला संडेला सकाळी सकाळी इतके रायडर दिसणार, जबरदस्त रायगड दिसतील. raigad नाही, सॉरी, रायडर्स. म्हणजे इगतपुरी साईड किंवा जास्त मोस्ट ऑफ the लोक संडेला सिटीमधून बाहेर पडायला बघतात. तर अ, आपण जिकडे चाललो आहे ते मंदिर अ, आहे भिवंडीमध्ये मराठापाड्यामध्ये. तर अ, मुंबईवरून आणि अ, म्हणजे बाकी बाकी साईडने पण, आता नाशिक साईडने आले किंवा मुंबईवरून आले तर तुम्हाला अ, हा समोर इथे एक टोल नाका आहे. ह्या टोल नाक्यावरून एक शॉर्टकट जातो, अ, खालिंद करून गाव आहे खालिंद. तर आपण सुद्धा त्याच मार्गे चाललो आहे खालिंदकडून, कारण की जर तुम्ही पुढून गेले भिवंडीमधून तर तुम्हाला भिवंडीची दुर्दशा बघायला भेटेल आणि इतके सारे खड्डे आणि ट्रॅफिक, तुम्ही कंटाळून जाल. सो बेस्ट आहे, तुम्ही अ, हा जो रूट आहे खालिंदवाला हा प्रेफर करा. टोल नाक्याच्या टोल नाक्याच्या अ- अलीकडेच टोल नाक्याच्या अलीकडे तुम्हाला राईट टर्न घ्यायचा आहे. हे बघा, इकडून तुम्हाला घ्यायचं आहे राईट टर्न. हा आहे टोल नाका, पडघा टोल नाका. सो इकडून घ्या टर्न आणि इकडून जायचं सरळ सरळ. संडेला राईड करायला खूप मज्जा येते आणि आम्ही रायडर्स लोक ह्या संडेची खूप वाट बघतो. संडे पाहिजे यार, एक तरी संडे असं फिरायला गेलं ना की खरंच खूप बरं वाटतं. आज मी येणार होतो सोलो, कारण मला ना आता असं वाटतं की सोलो फिरावं. सो मी आज स्वतः एकटाच निघणार होतो, म्हणजे निघालोच होतो ऑलमोस्ट, बट हे लोक लागले पाठी की आम्हाला पण यायचं आहे. सो ठीक आहे, पण एक आहे, जेव्हा तुम्ही सोलो फिरता किंवा तुम्ही एकटे निघता जेव्हा घरामधून असं Bike घेऊन वगैरे, तर जे तुमचं टेन्शन किंवा म्हणजे जे काही तुमच्या पास्ट पास्ट बोला म्हणजे कालच्या कालच्या दिवसामध्ये का त्याच्या काही दिवसांमध्ये काय होत होत चाललेलं आहे हे तुम्ही विसरून जाता. आणि बाईकवर जी चालवताना जी फिलिंग आणि जो आनंद आहे ना तो खरंच म्हणजे असं त्याच्यासाठी शब्द नाही आहे. जर तुम्हाला सुद्धा तुम्ही सुद्धा असं कधी बाईकवर फिरत असाल आणि तुम्हाला सुद्धा असं काय अनुभव येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की जेव्हा आपण सोलो राईड करतो तेव्हा काय वेगळी मजा येते. इथे समोर आहे ना एक सिने सिटी करून आहे, हा बघा, ह्या इकडे पिक्चरचं शूट किंवा प्री वेडिंग शूट किंवा जे काही म्हणजे इथं सेटअप्स आहेत, म्हणजे तर तिथे प्री वेडिंग वगैरे किंवा नॉर्मल शूट वगैरे असतील तर तिकडे केलं जातं असं मी ऐकून आहे. आणि रस्ता इतका सुंदर आहे हा, बरं झालं आपण भिवंडीकडून नाही गेलो कारण भिवंडीचे रस्ते खूप खराब आहेत. ठीक आहे, आपल्याला ऑलमोस्ट एक छोटा पॉ एक छोटासा पॅच लागणार आहे आपल्याला, बट काही प्रॉब्लेम नाही, तो आपण कवर करू. आणि एक थोडंसं मला थोडंसं म्हणजे मला एक इरिटेट करते एक गोष्ट, पण ठीक आहे की तुम्हाला मी येताना सांगेल. बाकी तर चला, बाकी सर्व राईड आता ओके आपली. आणि कमी आपण एकदम चिल में दिल चाललोय आणि एकदम छोटी शॉर्ट राईड आहे म्हणजे बघायला गेलं तर. पण महाराजांचं मंदिर इम्पॉर्टंट आहे. राईड राईड एक पार्ट आहे, बट महाराजांचं मंदिर खूप इम्पॉर्टंट आहे, ते बघायचं आहे आपल्याला. खूप दिवसापासूनची इच्छा पूर्ण करायचीच आहे आज. तर तुम्ही कुरुंद गावामध्ये आलात ना की कुरुंद गावामधून म्हणजे पूर्ण गावामधूनच रस्ता आहे, सरळ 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 असा गावामधून एक रस्ता येतो. आणि ठीक आहे, इतका पण खराब नाही आहे, ओके, म्हणजे भिवंडीच्या रस्त्यांपेक्षा तरी चांगलाच आहे. हे बघा जंगल किती सुंदर आहे एकदम, असं ते पक्षी बोलतात ना छोटे छोटेवाले, त्यांचा सुद्धा आवाज येतोय, इतकं भारी आहे. तुमचे प्रॉब्लेम्स किंवा तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्यांपासून थोडा का होईना पण तुम्हाला एक निवांत भेटेल. आणि स्वतःशी डिस्कस करा कसा प्रॉब्लेम सॉल्व करता येईल, कशा पुढच्या गोष्टी फ्युचरमध्ये ज्या घडलेल्या चुका आहेत त्या पुन्हा ना कशा हो हो यासाठी ट्राय करा. नक्कीच ही सोलो राईड तुमच्यासाठी म्हणजे एक एक छोटासा का होईना पण एक चेंजेस आणू शकते. म्हणून फिरा मित्रांनो, ट्राय करा, एखाद संडे तरी बाहेर जायचं, एखाद संडे तरी फिरायचं. हा बघा मित्रांनो, हा लेफ्ट साईडने जो येतो आहे ना तो भिवंडीकडून येतो आणि आता आपण चाललो खालिंदवरून. तर असं आल्यानंतर इथून डायरेक्टली स्ट्रेट सरळ सरळ इथे I think board पण लागला असेल, हां, कल्याण नाशिक ते ठीक आहे तिकडं जाण्यासाठी, पण हा सरळ रस्ता आहे. या रस्त्याने सरळ सरळ जायचं आहे, गर्दी नसू दे एवढंच. हां, आणि मित्रांनो याच्याबद्दल सांगायचं झालं मंदिराबद्दल तर राजूदादा चौधरी आहेत, यांनी या मंदिराची म्हणजे काहीतरी भरपूर वर्षापासून को कोविडच्या अगोदरपासून याची बांधणीचं काम चालू होतं आणि आता लेटेस्ट या गेल्या चालू वर्षामध्ये त्याचं बांधकाम पूर्ण झालं आणि उद्घाटनसुद्धा झालं. तर महाराजांचं पहिलंच म्हणजे गावात नाही तर राज्यात नाही तर पुऱ्या देशात आणि जगभरात महाराजांचं पहिलं मंदिर आहे, जे नक्कीच भेट द्यायला पाहिजे या मंदिराला सर्वांनी. मी सुद्धा खूप दिवसापासून वाट बघत होतो की कधी जाता येईल मला. फायनली तो दिवस आज आला आणि आता आम्ही थोड्याच वेळामध्ये मंदिराजवळ पोहोचू आणि तुम्हाला सुद्धा पूर्ण मंदिराचं जे बांधकाम किंवा जे सर्व व्ह्यू आहे, जो नजारा आहे, सो तो सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू. बाकी फिलिंग एकदम गावावाली येते मस्त. सारी साईडला असं शेती वगैरे चालू म्हणजे झालेली आहे लावून आणि हिरवं हिरवंगार असं एकदम मस्त वाटतंय. आणि फायनली मला मंदिराचा कलश दिसलाय. सो अवघ्या एक ते दोन मिनिटावर आपल्याला मंदिर ते बघा समोरच. तर मित्रांनो मंदिर आलेलं आहे आणि खूप एक्साइटमेंट वाटते मला की महाराजांचं म्हणजे कधी असं म्हणजे खूप गडकिल्ले फिरलो मी, बट मंदिर असं कुठे महाराजांचं नव्हतं आणि प्रथमच हे मंदिर बघायला खरंच भारी वाटतंय. हे बघा समोरच भव्य असं Chatrapati शिवाजी महाराजांचं मंदिर. वा, जबरदस्त गर्दी आहे यार. ठीक आहे.
तर मित्रांनो आपण आता पोचलो आहे Chatrapati शिवाजी महाराजांच्या मंदिराला. तर माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि आपण आता इकडे आपली गाडी पार्क केली आहे आणि आता आपण चाललो आतमध्ये. ठीक आहे, खूप एक्साइटमेंट वाटते कारण पहिल्यांदाच या मंदिराला मी भेट देतोय. ठीक आहे, हे बघा.
हा बघा माझा भाचा आणि आम्ही आलोय आता मंदिराला. तर आता आपण जातोय आतमध्ये, एंट्री करतोय. हा बघा किती मोठा असा बुरुज टाईप दरवाजा बांधलाय. इकडे पूर्ण बुरुज आहेत आणि हा पूर्ण महाप्रवेशद्वार जसा आहे ना तसा प्रवेशद्वार बांधलाय, एकदम मस्त.
श्रोत्राद्वायुष प्राणस्य मुखादग्निर्जायत नाभ्य आसीदन्तरिक्षगोषेष्णो द्यौः सर्वतः पद्म्या भूमिस्ताः श्रोत्रात्मा लोका अकल्पयन्ना चत्पुरोहिताः कृताः देवाजन्वान अवद्धं पुरुषं पशुं जन्यमय जन्त देवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमानः सदन्तत्त पूर्वे साध्याः सन्ति देवाः।
तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो हे बघा आतमधून मंदिर असं दिसतंय. आतमध्ये आरती चालू आहे. मी जस्ट जाऊन आलो पण टाईम लागेल. सो तुम्हाला मी आता पूर्ण जे आहे ना याचं तुम्हाला पूर्ण एक असं एक फेरी अशी मारून पूर्ण दाखवून देतो की कसं केलं आहे. मला पण सुद्धा बघायची, मला सुद्धा खूप, पण हा प्रॉब्लेम असा झाला की आरती चालू आहे आणि आरतीमध्ये मी जर बोलत तर तुम्हाला ऐकायला येणार नाही. सो थोडा वेळ फक्त ॲडजस्ट करावा लागेल.
Shivaji maharaj की जय। Chatrapati Shivaji maharaj की जय। जिजाऊ माते की जय। प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलोदम सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्रीमंत श्री श्री Chatrapati Shivaji maharaj की Chatrapati Shivaji maharaj की जय। Chatrapati संभाजी maharaj की जय। महादेव महादेव।
तर मित्रांनो आता आरती झालेली आहे आणि आरती करून थोडंसं आता आपण पूर्ण एक फेरी घेऊन तुम्हाला जेवढं म्हणजे जे जे काही ते नवीन नवीन गोष्टी यांनी केलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर हा बघा आपला मंदिर आणि मंदिरच्या बाजूचा पूर्ण परिसर आहे असा. तर आता आपण असं असं पहिला एक खालून राऊंड मारूया असा पूर्ण, त्यानंतर मग वरचा तुम्हाला सर्व दाखवतो मी. ओके, सो इकडून जाऊया चल. तर ह्या साईडला तुम्ही बघाल तर पूर्ण अशी एक वॉल आहे. त्या वॉलवर यांनी भिंतीवर पूर्ण जे आपल्या मावल्यांनी किंवा जे जे शिवाजी महाराजांबद्दल ज्या ज्या गोष्टी घडल्या त्याचं पूर्ण माहिती आणि त्याचे फोटो, हे बघा असे फोटोज लावलेत आणि त्याच्यापुढे इकडे माहिती दिलेली आहे. इकडे एक विक्री झाला नाही, त्यामध्ये शिवाजी महाराजांचे फोटो, पुतळे, पुस्तकं, टी शर्ट या प्रकारचे सर्व आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. इकडे छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत शिवाजी महाराजांचे एक छोटे छोटे पुतळे आहेत. हे बघा, हेच मंदिर आहे जे मराठ्यापाड्यामध्ये बांधलं आहे, त्याचा एक फोटो आहे इकडे. तर इकडे बघा, इथून आपण चालू करणार आहोत. इथे पहिले आपल्या महाराणी ताराराणी आहेत, त्यांचा फोटो आहे आणि इकडे पूर्ण माहिती दिलेली आहे त्यांच्याबद्दल. सो हे बघा, इकडे आपले Chatrapati संभाजी महाराज यांच्याबद्दल माहिती आहे. धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री Chatrapati संभाजी महाराज व राजमुद्रा, त्यांचा जन्म चौदा मे एकोणीसशे सत्तावन्न, किल्ले पुरंदर, अशी पूर्णपणे माहिती आहे आणि इकडे फोटोसुद्धा आहे. त्यानंतर इकडे शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक, म्हणजे राजांचा जो राज्याभिषेक झाला त्याच्यानंतर जी मिरवणूक काढली raigad वर त्याचा हा एक फोटो आहे आणि त्याची पूर्ण माहिती आहे इकडे.
इकडे शिवाजी महाराजांच्या काळामधील काही जे जुने हत्यारे होती जी महाराजांनी लढाईमध्ये वापरली ती सुद्धा इथे लावलेली आहेत. त्यामध्ये भाला, विटा, ईट, भाला अश्वंकुत, भाला पदातिकुंत आणि परशु कुऱ्हाड अशा काही हत्यारे आहेत. सेम इकडे चिलखत आहे, इकडे ढाल, तलवार असे प्रॉपर सर्व पद्धतीची हत्यारं आहेत. हे बघा. तर मित्रांनो, ही फ्रेम जी आहे ही फ्रेम आहे आपले स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांची. महाराजांचे जितक्या लढाया झाल्या, महाराजांनी जितक्या मोहिमा राबवल्या, त्या मोहिमाचा जी खडानखडा माहिती होती ते आपले बहिर्जी नाईक हे महाराजांना अगोदरच काढून देत होते. त्यानंतर maharaj मोहीम करायचे. म्हणजे राज्यासाठी जो गुप्तहेर होता हे कधी कोणाला माहीतसुद्धा नव्हतं. हे कधी वेषांतर करून यायचे हे फक्त शिवाजी महाराजांना आणि फक्त बहिर्जी नाईकांना, यांना दोघांमध्ये जे कन्व्हर्सेशन होते दोघांनाच माहीत असायचं. पण आपल्या स्वराज्याच्या स्थापनेसाठी किंवा स्वराज्य जे वाढवण्यासाठी सर्वात म्हणजे एक मोलाचा वाटा बहिर्जी नायकांचा सुद्धा होता. तर आपल्याला ह्या प्रसंगाबद्दल माझा छोटा भाऊ तुम्हाला थोडी माहिती देईल. ठीक आहे.
हा जो प्रसंग आहे हा पुरंदर किल्ल्यावरचा आहे. मुरारबाजी देशपांडे यांचा दिलेर खानाशी युद्ध करतानाचा प्रसंग आहे हा. अं, जेव्हा मिर्झा राजा जयसिंगांनी पुरंदरला वेढा घातला होता तेव्हा दिलेर खान आणि मुरारबाजी यांच्यामध्ये मोठा युद्ध झाला होता. त्यावेळेस मुरारबाजींचा शौर्य पाहून दिलेर खानाने त्यांना एक ऑफर दिली होती की आमच्याकडे आम्ही तुला चांगलं बक्षीस वगैरे देऊ. त्यावेळेस मुरारबाजींनी दिलेर खानाला ठामपणे सांगितलं की तुझा कौल घेतो की काय, आमच्या राजांशी आम्ही गद्दारी करणार नाही. या शब्दात दिलेर खानाला त्यांनी उत्तर दिलं होतं आणि त्याचे शौर्य बघून दिलेर खान अचंबित झाला होता पूर्ण. त्यानंतर मग त्याने त्याला समोरासमोर मुरारबाजींशी युद्ध करणं अवघड जात होतं, म्हणून त्यांनी नंतर अं, धनुष्यबाणाने मुरारबाजीच्या कांठामध्ये बाण मारला. त्यानंतर अं, मुरारबाजी देशपांडे धारातीर्थी पडले. नाईलाजास्तव शिवाजी महाराजांना आपली माणसं पुरंदरच्या युद्धामध्ये गमवावी लागत होती. त्यामुळे शिवाजी महाराजांनी अं, आपली माणसं मरतायत हे पाहून मिर्झा राजे जयसिंगांशी तह केला.
कारण किल्ले गेले तरी ते परत मिळवता येतात, पण एकदा आपले मावले गेल्यानंतर ते परत मिळवता येत नाही, हे शिवाजी महाराजांना चांगलं माहिती प्रसंग आहे मुरारबाजी देशपांडे यांचा.
मित्रांनो, आता आपण पूर्ण फेरी एक घेतली, त्यामध्ये Chatrapati शिवाजी महाराजांच्या सोबत जे सवंगडे होते, जे मावले होते, त्यांच्याबद्दल सर्व जे त्यांच्यासोबत झालेले जे सर्व प्रसंग होते त्याबद्दल माहिती दिली होती, तुम्ही बघितले असेल. आणि आता आपण जातोय जो ह्या मंदिराच्या चारी साईडला जो बुरुज बांधलाय त्या बुरुजवर बुरुज बघण्यासाठी. तर चला तुम्हाला मी बुरुज दाखवतो. आत्ता आपण आहोत वरती बुरुजवर आणि इथून बघा मंदिर कसा दिसतोय, हे बघा. तर आता आपण यांना दोघांना विचारूया, माझा भाऊ आणि माझा भाचा आहे सोबत. कसं वाटलं मंदिर?
एक नंबर मंदिर.
तू सांग कसं वाटलं मंदिर?
मंदिर एकदम मस्त बांधलंय, शांत एकदम. शिवाजी महाराजांचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर नक्की मंदिराला भेट द्या. प्रत्येक प्रसंगाचे फोटो इथे लावलेले आहेत. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात जे जे प्रसंग घडलेत त्या प्रत्येक प्रसंगाचा इथे एक एक फ्रेम लावलेली आहे त्यांनी आणि तो प्रसंग दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यामध्ये पूर्ण माहिती त्यांनी टाक दिलेली आहे.
म्हणजे तुम्हाला जर एकत्रित सर्व इतिहास बघायचा असेल, म्हणजे Chatrapati शिवाजी महाराजांनी त्यांच्या कालावधीमध्ये जे स्वराज्य स्थापन कसं केलं, त्याच्यामध्ये काय लढाई झाल्या, काय प्रसंग घडले, शिवाजी maharaj आग्र्याहून कसे सुटले, पावनखिंडीच्या लढाईमध्ये बाजीप्रभूंनी शिवाजी महाराजांना कसं विशालगडावर सुखरूप पोहोचवलं, अशा सर्व माहिती यामध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही नक्की इकडे या, तुम्हाला एकदम म्हणजे असं इतिहासामध्ये तुम्ही हरवून गेल्यासारखं तुम्हाला वाटणार इकडे आल्यावर. तर मित्रांनो, आत्ता पूर्ण जो फेरी होती आपली मारून झालेली आहे. तुम्हाला मंदिराचा जो आवार किंवा मंदिराच्या आजूबाजूला जो परिसर आहे तो बघून खरंच कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण आपल्या भिवंडीमध्ये म्हणजे खूप जवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये असं मंदिर होणं म्हणजे आपल्यासाठी खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. आणि माझी तर सर्व माझी तर सगळ्यांना तुम्हाला एक अशी रिक्वेस्ट आहे की नक्कीच या मंदिराला तुम्ही भेट द्या, तुम्हाला एक चांगला अनुभव भेटेल.
तर मित्रांनो, मंदिराची पूर्ण माहिती, मंदिराचा पूर्ण परिसर या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटलंच असेल. आणि दुसरं म्हणजे जे प्रसंग दाखवलेले आहेत शिवाजी महाराजांच्या रिलेटेड, जे जे प्रसंग घडलेले आहेत किंवा त्यांचा जी कारकिर्दी आहे इतिहासामधली, ती सर्व कारकिर्दी आपल्याला या मंदिरामध्ये बघायला भेटलेली आहे. आणि एकूणच सर्व बांधकाम बघायला गेलं तर खूपच सुंदर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये असो किंवा भिवंडी तालुक्यात असो किंवा मराठीपाड्या गावात असो, हे एकमेव असं मंदिर आहे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, अ, इतर कुठेही नाही आहे. आणि ही आपल्या महाराष्ट्रासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर हा व्लॉग बघून तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या Chatrapati शिवाजी महाराजांचा इतिहास बोलावा ते तेवढे शब्द कमी आहेत, त्यासाठी आपल्याला शब्द पुरत नाही आहेत, एवढं इतिहास त्यांचा मोठा आहे. आणि या छोट्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवू नाही शकत, बट नक्कीच या पुढचे जे ब्लॉग येणार ते नक्की आपल्या राईट प्लस आपले फोर्ट असतील, म्हणजे जे गडकिल्ले असतील त्यांच्यावर आपण नक्की जाऊन आपल्या शिवाजी महाराजांचा इतिहास आहे तो जाणून घेऊ. तर हा, अ, ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटच्या बाजूला जे हाईपचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा. आणि तर असंच, अ, एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये परत भेटूया. तोपर्यंत चला मी तुमची रजा घेतो. Take care, ride safely.